नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शेतकऱ्यांकरता आनंदाची बातमी आहे. आजपासूनच तेहतीस जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जी आहे ती बँकेमध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची केवायसी करण्याची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांजवळ फार्मर I D आहे त्यांच्या खात्यामध्ये आता वाटपास सुरुवात झालेली आहे. तर या संदर्भात महाराष्ट्र शासनाकडून एक जी आर निर्गमित करण्यात आला आहे. तर या जी आरच्या अनुषंगाने कोणकोणत्या विभागामध्ये आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये निधी वाटपाची सुरुवात जी आहे ती झालेली आहे ते आपण पाहूया. तत्पूर्वी अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करून घ्या, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून पुढील अपडेटसुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. हा जी आर आपण पाहू शकता, राज्यात विविध जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन, महसूल व वन विभाग. या जी आरची तारीख इथे पाहू शकता, अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. त्यानंतर खाली आपण इथे आल्यानंतर कोणकोणत्या विभागामध्ये आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटपास सुरुवात झाली आहे ते पाहूयात. आता येथे आपण पाहू शकता, पहिल्या कॉलममध्ये विभाग दिला आहे, त्यानंतर जिल्हा, त्यानंतर कोणत्या कालावधीमध्ये दिला आहे ते दिलं आहे, त्यानंतर कोणत्या तारखेस दिनांक, त्याचबरोबर पुढे शेतकरी संख्या, त्यानंतर क्षेत्रफळ हे हेक्टरमध्ये इथे दिलं आहे आणि त्यानंतर निधी. आता येथे पहा, नागपूर विभागामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत तर नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली. त्या खालोखाल पाहू शकता अमरावती विभागामध्ये अकोला, अमरावती आणि यवतमाळ. त्यानंतर पुणे विभागामध्ये इथे पहा सातारा जिल्हा, सोलापूर, पुणे आणि सांगली. त्यानंतर येथे पाहू शकता नाशिक विभागामध्ये नाशिक जिल्हा आहे, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर. आता Kokan विभागामध्ये कोणते जिल्हे आहेत ते पहा, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. संपूर्ण मिळून तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन्न लक्ष सत्तेचाळीस हजार एवढा निधी शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून अवश्य सांगा. व्हिडिओ लाईक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.